How to build a well rounded child म्हणजे मुलांना सर्व गुणसंपन्न कसे बनवावे. मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल आणि खेळण्यात त्यांचे मन लागत असेल तर तुम्ही त्यांच्या आवडीच्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. आई वडिलांनी आपल्या मुलांचे पॅशन जपण्यात आणि त्यांना त्यांच्या आवडीच्या गोष्टी करू देण्यात प्रोत्साहन द्यायला हवे. मुलांना मोटिवेट करत राहा आणि त्यांना प्रोत्साहन देत राहा. या पद्धतीने मुलं त्यांच्या आवडीच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेतील. The pillars Christian learning सेंटरच्या रिपोर्टनुसार मुलांसाठी पालकांनी कायम सपोर्ट सिस्टीम बनायला हवं. त्यांच्यासाठी कोणतीही मर्यादा सेट न करता त्यांना काम करण्यासाठी अधिकाधिक प्रोत्साहन द्या. मुलांमध्ये जिज्ञासू वृत्ती वाढेल याची काळजी घ्या. नवीन स्किल समजावून सांगा. मुलांचे कौतुक करा. मुलांच्या सतत मागे लागणं टाळा. पाच टिप्स. नंबर एक, मुलांना कशात इंटरेस्ट आहे ते लक्षात घ्या. जेव्हा क्रिएटिव्ह होण्याचा विषय येतो तेव्हा आपण मुलांना ड्रॉइंगसाठी पेन्सिल आणि पेपर देऊन बसवतो. जर मुलांना त्यांच्या हिशोबाने काम करण्याचे स्वातंत्र्य दिले तर त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि सतत काहीतरी करण्याची इच्छासुद्धा होईल. नंबर दोन, स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करायला शिकवा. मुलांना स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करायला शिकवा, जेणेकरून भविष्यात कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाणार नाहीत. नेहमी समस्या सोडवण्याची तयारी ठेवतील. गणिताचा कोणताही फॉर्म्युला असो किंवा कोणतीही खेळणी तोडून परत जोडायची असो, मुलांना कोणत्याही बाबतीत रोखठोक करू नका. यामुळं मुलं चॅलेंजेस स्वीकारतील आणि पूर्णही करतील. नंबर तीन, स्क्रीन टाईम कमी करा. स्क्रीन टाईम कमीत कमी असेल याकडे लक्ष ठेवा. मुलं स्क्रीन व्यतिरिक्त इतर कामांमध्ये स्वतःला व्यस्त ठेवतील तर त्यांची कॉग्नेटिव्ह ग्रोथ चांगली होईल. तुम्ही मुलांना बुक रीडिंग, आर्ट, क्राफ्ट, म्युझियममध्ये जाणे, गेम्स यामध्ये सहभाग घेण्यासाठी मोटिवेट करू शकता. नंबर चार, मुलांना जास्तीत जास्त आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. मुलांना जर आपले आईवडील आपल्यावर खूप प्रेम करतात, आपल्याला समजावून घेतात याची कल्पना असेल तर ते नेहमी खुश राहतात. त्यांना नवीन गोष्टी करण्याची इच्छा होते. त्यांना कसलीच भीती नसते आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटीत ते स्वतःहून सहभाग घेतात. नंबर पाच, मुलांना हार्डवर्कचे महत्त्व समजावून सांगा. मुलांना हार्डवर्क आणि प्रॅक्टिसचं महत्त्व समजावून सांगा. जर तुम्ही त्यांना टॅलेंटेड होण्याबाबतीत सांगाल तर ते मेहनत करण्यावर जास्त भर देणार नाहीत. म्हणून मुलांना नेहमी गोष्टींचे महत्त्व समजावून सांगा. मुलांना प्रत्येक गोष्टीत प्रोत्साहन द्या. ऑलराऊंडर होण्यासाठी मुलांचे रोल मॉडेल बना. यासाठी तुम्ही डिसिप्लिन लाईफ जगा आणि मुलांसाठी एक उत्तम उदाहरण बना.